आपल्याला आठवत असेल, गेले 2 वर्ष रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाच्या कामात घोटाळा झालेला आहे. कदाचित मुंबईमध्ये मी एकमेव आमदार असेन 2 वर्ष बोलत असताना. आता पावसाळा तोंडावर आल्यानंतर आणि लोक प्रश्न विचारायला लागल्यानंतर आपण पाहतोय वांद्रा असेल, दहिसर असेल, बोरिवली असेल, अनेक ठिकाणी म्हणजे चेंबूरला त्या दिवशी मी गेलेलो, 2 बाजूच्या गल्ल्या खोदून ठेवलेल्या. संपूर्ण मुंबईत हा त्रास होऊ लागल्यानंतर मी जे 2 वर्ष भाकीत करत होतो की मुंबईचे हाल होणार आहेत एशन्सीमुळे, मुंबईचे हाल होणार आहेत एशन्सीच्या भ्रष्टाचारामुळे, निर्लज्जपणामुळे, ते आज व्हायला लागलेत आणि माझ्यासोबत सगळेच आमदार बोलायला लागलेत, मग ते सत्ताधारी पक्षाचे असो किंवा विरोधी पक्षाचे. आता मध्यंतरीच्या काळात परत एशन्सीनी थोडं नाटक केलं, सगळीकडे जाऊन एक प्रयत्न केला की रस्त्याची पाहणी करू, मग परत कुठे काही पेनल्टी लावू. पण आपण परिस्थिती पाहतात, आज ज्या रस्त्यावर आपण उभे आहोत, मी कुठच्याही बीएमसीच्या अधिकाऱ्यांना दोष देणार नाही, कारण हा पूर्णपणे दोष एशन्सीचा आहे आणि त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरच्या मित्राचा आहे. आज जिथे आपण उभे आहोत हा खरं तर नवीनच कॉन्क्रीटचा झालेला रस्ता आहे. आता तुम्ही पाहणी करताना पाहिलं होतं, सकाळी जे लेइंग झालेलं आहे कॉन्क्रीटचं ते देखील पाहताय, त्याच्या खालती ना खोदलेलं आहे ना खडी आहे ना काय, इलेक्ट्रिकल लाईन असतील, गॅसची लाईन असतील, युटिलिटीसाठी कुठेही जागा न सोडता त्याच्यावर कॉन्क्रीट पोर केलेलं आहे, ओतलेलं आहे आणि त्याच्यानंतर वरतून थोडं लेवलिंग करण्याचा प्रयत्न झाला. घाईघाईत आज सकाळी केलं कारण आपण येणार म्हणून. पण जिथे आपण उभे आहोत अक्षरशः चंद्रावर उभे आहोत असं वाटायला लागलेलं आहे, कारण हा रस्ता मला वाटतं जवळपास 15 दिवसापूर्वी नाही झाला असेल, पण बरोबर ना, आणि पुढचं थोडं त्याच्या आधी, पण गोणीची ते अजूनही तसंच आहे, खड्डे पडलेले आहेत, कॉन्क्रीट वरतून चीप व्हायला लागलेलं आहे. आणि वारंवार ह्याची तक्रार करून देखील मुंबई महानगरपालिका कोळीवाड्याकडे लक्ष देत नाही आणि असेच रस्ते संपूर्ण महाराष्ट्रात दिसत आहेत. हेमांगीताई आहेत, बाबू कोळीजी आहेत, आम्ही सगळेच इथे फिरत असताना एकच जाणवतं की रस्त्याचा भ्रष्टाचार एशन्सीनी केलेला हा खरा आहे आणि हा डोळा देखत आहे. हे पैसे कोणाच्या खिशात गेले, कुठच्या कॉन्ट्रॅक्टरच्या खिशात गेले, कदाचित हे सगळं दाखवल्यानंतर पुन्हा एकदा महापालिकेकडून अधिकाऱ्यांवर कारवाई होईल, पण एशन्सीवर कारवाई कधी होणार, EOW ची चौकशी कधी लागणार, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना कधी बेड्या ठोकणार, ह्याचं उत्तर आता मुख्यमंत्र्यांनी द्यावं आम्हाला.
सध्या मनोमिलनाची चर्चा आहे.
आदित्यजी, रस्त्यांचा एक मिनिट, रस्त्यांचा.
ज्या रस्त्यावर चालू आहेत आपण चाललोय त्याच्यावरच चालूय, आपण रस्ता बदलू नको.
मनसेकडे तुम्हाला एक निमंत्रण देण्यात आलेलं आहे. मुंबई महापालिकेमध्ये लोकप्रतिनिधी नाही आहेत तर प्रति सभागृह होणार आहे.
बघा, ऐका, मला वाटतं महत्वाची गोष्ट हीच आहे. आज रस्त्याचं जे आहे ते आहे, मला वाटतं 2 पक्षप्रमुख जे बोलतात ते आपल्या समोरच बोलतात.
कॉन्क्रिटीकरणाचा जर आपण मुद्दा काढला तर मग यंदा महापालिकेकडून असं सांगण्यात आलं आहे की कॉन्क्रिटीकरणामुळे जे रस्ते खड्डे बुजवण्याचं काम आहे त्याचा खर्च देखील कमी होऊ शकतो काही प्रमाणामध्ये.
मुख्य गोष्ट हीच आहे की कॉन्क्रिटीकरणचं काही प्रिन्सिपल्स असतात.
मोठ्या रस्त्यांना कॉन्क्रिटीकरण केलं जातं, जिथे आपल्या आपल्या मुंबईसारख्या रस्त्यांच्या खालती साधारणपणे 42 ते 43 युटिलिटीज असतात, त्यांच्याबरोबर कोऑर्डिनेट करून तुम्ही कॉन्क्रिटीकरण करता. असे जे छोटे रस्ते असतात, अरुंद रस्ते असतात, त्याच्यावर कुठेही कॉन्क्रिटीकरण न करता ॲस्फॉल्ट मॅस्टिकच केलं जातं. आणि काही काही ठिकाणी जसं ग्रामीण भागी असेल जिथे युटिलिटी रस्त्याखालती नाही आहे तिथे व्हाईट टॉपिंग केलं जातं. पण हे एक हावरटपणा आपण बघत होतो गेले 2 वर्ष यशस्वी सरकारमध्ये, ज्यांनी पैसे काढण्यासाठी आणि पैसे खाण्यासाठी स्वतःचं दुकान चालवण्यासाठी या कॉन्ट्रॅक्टरचं दुकान चालू केलेलं आहे.
कॉन्क्रिटीकरणासंदर्भात अधिवेशन चालू असताना बैठक देखील झालेली होती, मात्र त्याच्या पुढे काहीच नाही.
त्याच्यात किती वेळ आले होते बैठकीत? मला वाटतं सगळ्यांनी, मग पालकमंत्री मुंबई उपनगराचे ते पण स्वतःच्या रस्त्यांबद्दल बोलतायत, म्हणजे स्वतःकडे अधिकार असताना कशावर बोलत होते, काय बोलत होते मला माहित नाही, पण मी त्यांच्यावर बोलत नाही, त्यांना मदतीची गरज आहे, सायकोलॉजिकल हेल्पची गरज आहे.
पण खरंच कॉन्क्रिटीकरणामुळे
पण तुम्ही एक बघा, बांद्रा वेस्ट असेल, मुंबई उपनगर पूर्णपणे बघा, मुंबई शहरातला कॉन्ट्रॅक्टर पळून गेला होता, पण उपनगर जसं खोदून ठेवलेलं आहे आणि खोदून झाल्यानंतर जिथे काम झालंय, काय दर्जाचं काम झालंय हे आपण स्वतः जाऊन पहा.
खरंच असं वाटतंय कॉन्क्रिटीकरणामुळे यंदा मुंबईकरांना खड्ड्यांचा त्रास होणार नाही किंवा खर्च कमी होईल?
कॉन्क्रीटच उडायला लागलंय, कॉन्क्रीटमध्ये आता तुम्ही फक्त भेगा पडतात. आणि अजून एक गोष्ट म्हणजे मी आज मुंबई महानगरपालिका आयुक्तांना सांगेन आपल्याच माध्यमातून, पावसाळ्यापूर्वीच्या ज्या बैठका असतात त्या बैठका घ्यायला सुरू करा आणि त्याच्यात हे कॉन्क्रिटीकरण जिथे जिथे असं झालेलं आहे तिथे ड्रेन्स असतील, चेंबर असतील, तिथे जाऊन ते कॉन्क्रीट अडकलं असेल तर त्याच्यावर आत्ताच लक्ष द्या. हे गोष्टी आम्ही आधी करायचो, तुम्ही आत्तापासून सुरू करा.
पावसाळा सुरू व्हायला
आदित्यजी, ह्याला जोडून पावसाळा नजीकच आहे आणि असं असतानाही नालेसफाईची जी कामं आहेत ती संथ गतीने आहेत, 50% ही कामं झालेली नाहीत, तर यंदाही मुंबईची तुंबई होणार असेल शक्यता.
कामं झालेली नाहीयेत, अजूनही अनेक ठिकाणी सुरू नाहीयेत. बघा तुम्ही पहा एक गोष्ट, पोईसर नदीचाच फोटो आलेला आहे, काय हालत आहे आज. मिठी नदी मी पाहत होतो, अक्षरशः बेकार हालत आहे. अनेक ठिकाणी जे डिसिल्टिंग व्हायला पाहिजे, गाळ काढायला पाहिजे, तो काढला गेला नाहीये. रस्त्याच्या बाजूला गटारातला गाळ असंच ठेवलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी असताना कुठच्या पावसाळ्याची तयारी महानगरपालिका आणि यशस्वी गट आणि भाजप करत आहे? थोडं तरी निवडणुका सोडून आणि पक्ष फोडण्या सोडून कामावर जर लक्ष दिलं आणि ज्याच्यासाठी तुम्हाला निवडून दिलं त्याच्यावर लक्ष दिलं तर खूप मदत होईल मुंबईची.
आदित्यजी, राज ठाकरे यांनी जी साथ घातलेली आहे त्याला प्रतिसाद देखील उद्धव ठाकरे यांनी दिलेला आहे. तुमचं काय मत आहे की
सात प्रतिसादला आम्ही वाद नाही, एवढंच सांगतो. तुम्हाला एकच स्पष्ट सांगतो, मला वाटतं दोन पक्षप्रमुखांनी जे काही बोलायचं होतं ते जाहीरपणे आपल्याच माध्यमातून बोलून झालेलं आहे, त्याच्यावर आम्ही कार्यकर्ते म्हणून पुढे काही बोलणार नाही.
एकनाथ शिंदे मात्र संतापले,
तर अनेक ठिकाणी बॅनर देखील लागले
बॅनर पण लावले गेले आहेत,
ठाकरे बंधू एकत्र येतील या प्रश्नावर.
बॅनर पण लावले तर मुंबई ठाण्यामध्ये.
बॅनरबाजी पाहायला मिळते खरं तर याला जोडून.
एकनाथ शिंदे मात्र संतापले.
हा, त्यांची प्रतिक्रिया.
मला वाटतं गावाचं त्यांचं काही जास्ती दिवस वाढवून घेतले त्यांनी, वाटतं तापमान वाढले, पण चंद्र कुठे काय बघून 2 दिवस अजून गावात काढतायत ते.
तापमान वाढलंय असं वाटतंय का?
महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये पाणी टंचाई आहे, तशीच पाणी टंचाई मुंबई शहरात देखील जाणवते आहे. अनेक ठिकाणी पाणी जे आहे कमी प्रमाणात आहे.
बघा, हेच मला वाटतं आपण खूप एक महत्वाच्या विषयाला हात घातलेला आहे उदयजी, कारण गारगाई धरण त्याच्या विरुद्ध आम्ही डिसाल करत होतो. गारगाई धरण आमच्याही वचननाम्यात होतं, पण धरण आणि विहीर, मला वाटतं कुठे ना कुठेतरी तुम्ही त्याची एक आता तुलना करू शकाल. विहिरीत पाणी का नाहीये? कारण पाऊस पडला नाही आणि हे सगळं पावसावर आपण अवलंबून राहतो. गारगाई धरण किंवा कुठचंही धरण बांधत असताना तुम्ही एक बघायला पाहिजे, मुंबईसारखं शहर आपलं आपण सांभाळतो. या मुंबई शहरामध्ये जवळपास 450 मिलियन लिटर्स प्रतिदिन एवढी आता शॉर्टफॉल आहे. हे भरून काढण्यासाठी डिसेलचा प्लांट हा दिवसाला उपयोगी पडेल. धरण जर बांधलं तर तुमचं पावसावर अवलंबून आहे ती राहतेच. किती दिवस आपण पावसावर अवलंबून राहणार? ह्याच्यावर पावसावर अवलंबून न राहता मला वाटतं कुठे ना कुठेतरी डिसॅलकडे गेलं तर थोडा फरक पडू शकतो. पण आज आपण पाहतोय पाणी टंचाई, विहिरी सुकायला लागलेली आहेत, धरणं सुकायला लागली आहेत. मुंबईचं देखील पाणी आपण पाहतोय, मध्ये पाण्याचा स्ट्राईक झाला टँकरवाल्यांचा आणि पाणी देखील दूषित येत आहे, दाब कमी आहे, हे सगळं दिसायला लागलं.
आशिष शेलार यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितले की मुंबईत जी पाणी टंचाई निर्माण झालेली आहे ती आदित्य ठाकरे यांच्यामुळे झालेली आहे. गारगाई प्रकल्प
मी अनेक दिवस सांगत आलेलो आहे त्यांना सायकोलॉजिकल मदतीची गरज आहे. त्याचं आता माझं मत ठाम व्हायला लागलेलं आहे अजून.
जो खाऱ्या पाण्यापासून गोडं पाणी करण्याचा जो प्रकल्प होता त्यासाठी तुम्ही आग्रही होता, तो जर झाला असता तर?
अधिकजी
आमच्या सरकारच्या वेळी आम्ही सुरू केलेलं काम एशन्शीनी बंद पाडलं निर्लज्जपणे. जर ते झालं असतं तर मुंबईचे हाल झाले नसते. 2025च्या शेवटापर्यंत पाणी सुरू झालं असतं तिथून.
आज बैठक घेत आहे तुम्ही तुमच्या आमदार खासदारांची, मुंबईचे अनेक प्रश्न आहेत, तर काय या?
आपल्याला आठवत असेल मागच्या बैठकीनंतर आम्ही अनेक जसं मोर्चे काढले, वॉर्ड ऑफिसर मोर्चे काढले आणि तिथे देखील पोलिसांची बहुसंख्य फौज आमच्यावर सोडली गेली सरकारकडून. एका बाजूला महाराष्ट्रामध्ये गुन्हे वाढत चाललेले आहेत, पण पोलिसांचे हात त्याच्यावर बांधलेले आहेत आणि राजकीय हेतूनी पोलिसांचा वापर होतोय. माझं तर ठाम मत आहे की मुख्यमंत्री महोदयांनी 48 तास पोलिसांना द्यावे, पोलीस सगळं काही नीट करून दाखवतील, पण नुसतं राजकीय हेतूनी पोलिसांना वापरू नये.